तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर झालं का सगळेचं चहा पाणी? माझं तर काहीच झालं नाही. आता उठून आंघोळ केली फक्त. काल दवाखान्यातून सुट्टी झाली, आज आले बघा रूमवर. आज कामाला जायचं होतं पण लईच अशक्तपणा आले झाले, कम्फर्टेबल वाटत नाही कामासाठी, त्यामुळं म्हणलं आराम करावा आजचे दिवस. मग आरामच करायली आता घरी. आता चहा बनवते, दहा वाजले तर भूक लागली झाली, गोळ्या घ्यायच्या आता. तुम्हाला बघायचं का किती गोळ्या दिल्या डॉक्टरनं? लय अवघड आहे. मला सुट्ट्या एवढ्या घ्यायच्या नव्हत्या, काय करावं. खरंच माणसावर वेळ विचारून येत नाही, माणसाला वेळ कधी विचारून येत नसते, त्यामुळं अवघड आहे सगळं. तुम्हाला माहिती आहे का डॉक्टरनं मला काय सांगितलं? माझा हा स्वभाव आहे तो अतिशय तापड स्वभाव आहे. माझ्या आईला सांगितलं, तुमच्या मुलीचा स्वभाव अतिशय तापड आहे आणि अतिशय तापड असल्यामुळं तिची काही मजबुरी अस मजबुरी होती. तिला दोन लेकरे, तिला नवऱ्यानं सोडले, त्यामुळं तिनं सारखं चिडचिडपणा करते, डिप्रेशनमध्ये जाते, शांत राहत नाही, त्यामुळं तिला हा एक मानसिक आजार झाला असं डॉक्टरचं म्हणणं आहे बरं का. तो काही लई मोठा आजार नाही पण झाला आहे. तर त्याच्यासाठी मला वर्ष ते सहा महिने कोर्स करावा लागेल असं डॉक्टरांनी सांगितले. तर बघू शकता एवढ्या गोळ्या दिल्या आता. हे बघा, एक दोन तीन चार, हे बघा पाच सहा, हे बघा. तर बघा मला कॉल आला होता त्यामुळे व्हिडिओ स्टॉप झाला माझा. तर <clears throat> भावा आणि बहिणींनो, खरंच फार अवघड जिंदगी आहे माझी. अनेक संकटाला तोंड देत चालले. कसा तरी जॉब भेटला होता, जॉब करत होते, तर आज पाच सहा दिवस झाले घरी आहे. गावाकडं सध्या लेकरांना सध्या बोलणं झालं नाही मला, गेलं की दुखण्यात पडले, प्लस दुसऱ्या दिवशी कोण कपडे धुयले की राव. तर आजारी पडले गेल्यावर लेकरांना बोलणं नाही, काय नाही काय नाही. तसंच दवाखान्यात गेले, म्हणलं तिकडल्या तिकडून इकडं यावं, कामावर पेट पडायचा होता, ह्या जाळबाज करायचा होता, त्यामुळं आले. तर कशाच काय डॉक्टर म्हणले ॲडमिट करावं लागते, जास्त झाले, ताप गेली डोक्याला, एकशे दहा टक्के ताप होती, त्यामुळं त्यांनी मला ॲडमिट केलं. लघवीच्या पिशवीला पण इन्फेक्शन झालं. हे भरपूर मला आजार झाला एवढं की मला असं काही सुचना झालं.
सोमवारपासून ते गुरुवारपर्यंत मला अकरा ते बारा सलाईनं लावली बघा. आणि त्याच्यात इंजेक्शन वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांना त्यांच्या त्यांच्या डोक्यानं काय दिलं असेल ते असेल, पण दिवसातून तीन तीन चार चार म्हणजे, आणि ती पण एक नाही दोन दोन इंजेक्शन असायचे आणि चार चार पाच पाच वेळेस माझ्याकडे येऊन इंजेक्शन द्यायचे. मग बघा मला कसं झालं असेल ते. आणि आपल्या वेळेवर कोणीच नसते. डॉक्टर तर म्हणले होते पंधरा वीस हजार खर्च येईल, एवढे पैसे माझ्याकडे नव्हते. माझ्या पडले होते, त्याच्यातलेच पैसे खर्च केले. एवढं दुखलं पण बघायला कोणच आलं नाही मला, कोणच कोणी विचारलं पण नाही फोन करून की तुझी तब्येत कशी आहे, बरी आहे का. फक्त माझ्या वेळेला माझी आई पडली, फक्त माझी आई आणि माझे दोन लेकरं, बाकी कोणच नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तसं माणूस आईच्या माघारी मी पण एक दिवस भिकारी होणार आहे. जाऊ द्या, माझी आई आहे तर माझं सर्वस्व आहे असं समजते मी. माझ्या आई माझ्या आईला कधीच विसरणार नाही. मिस you I, तूच माझा देव आहे ग, तूच माझा देव आहे आई, तुझ्याशिवाय काही खरं नाही. तर भावा आणि बहिणींनो, व्हिडिओ पण काढू वाटाणा झाले, तब्येत बरी नाही म्हणून. पण व्हिडिओ नाही काढावं तर काय करून खावं, असली कामावरचे लोक लय त्रास देतात, लय बोलतेत. मला बोलणं सहन होत नाही, मला दुखणं येतंय, टॉर्चरपणा होतंय, चिडचिडपणा होतंय. मी काम केलेलं नाही कधीच, खंबीर नाही असं कामासाठी, त्यामुळं मला लई त्रास व्हायला लागला आहे. त्यामुळे व्हिडिओ काढायचं सोडत नाही मी. वाटतंय आज ना उद्या सक्सेस होईल मी. नवरा तर नाही नशिबात आपल्या, ते असून पण मेल्यासारखं आहे आपल्याला. त्यामुळं त्याला तर काय मी म्हणणार आहे, माझं लय दुखायले, मी लय आजारी, आता मी कसं करू, तू आताची आता ये, मी तर त्याला म्हणू शकत नाही. आणि जर म्हणलं तर ती कधीच येऊ शकत नाही. ते म्हणे तिकडंच वर.
जांभळ्या यायलेत मला, झोप येते. तिकडंच मर म्हणाल त्यो. त्यामुळे त्याला काहीच म्हणलं नाही मी. असं वाटतंय आपल्या माघारी आपल्या लेकराला कोण आहे. देवा, माझं तरी शरीर नीटनेटकं ठेव बाबा. कोणाकडं बघायचं त्या लेकराने, कोणाकडं बघायचं आपल्या माघारी. त्यामुळं आपला जीव चांगला पाहिजे का नाही, बरोबर आहे. काय बोलावं तेच कळं नाही मला. जाऊ द्या, ठीक आहे, आता तर व्यवस्थित झालं आहे, पण सतरा सारखं सारखं काम तर हातावरचं पोट आहे माझं, काम तर करावं लागते. सारखंच असं व्हायल्यावर अवघड आहे. तर भाव आणि बहिणींनो, चहा प्यायला नाही, चहा पिते करून आणि थोडा आराम करते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.